नमस्कार, kokani_Thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण दिवाळीच्या फराळामधला असा पदार्थ बघणार आहोत जो सगळ्यांच्या आवडीचा असतो आणि आज जो मी पदार्थ दाखवणार आहे त्या गव्हाच्या शंकरपाळ्या आहेत. यामध्ये साखरसुद्धा वापरलेली नाही आहे. चला तर मग पाहूया साहित्य आणि कृती. तर या ठिकाणी मी जे सगळं साहित्य आहे ते मेजर करण्यासाठी मेजरिंग कप वापरते. तुम्हीसुद्धा एकच कप किंवा एकाच वाटीचं प्रमाण ठेवा. तर या ठिकाणी मी एक कप भरून गूळ घेतलेला आहे आणि हा जो मेजरिंग कप आहे त्यालाच बाजूला टेबलस्पून आणि कपचं मापाचं सुद्धा दिलेलं आहे, अर्धा कप, पाव कप वगैरे. तर त्या मापाने मी अर्धा कप बारीक रवा घेणार आहे. बारीक रवा घालून झाला की अर्धा कप आपल्याला तूप घ्यायचं आहे. तर हे तूप वितळवून घेतलेलं आहे, गरम वगैरे नाही आहे. आणि अर्धा कप दूध घेतलेलं आहे. तर दूध वापरल्यामुळे ना खुसखुशीत होतात शंकरपाळ्या आणि तुपामुळे सुद्धा खुसखुशीत होतात आणि चव लागते. इथे मी मिक्सरला हे सगळं बारीक फिरवून घेतलेलं आहे. अगदी तुम्ही बघू शकता की रिबन कन्सिस्टन्सी म्हणतो तशी आलेली आहे. तर रवा घातला आहे त्याच्यामुळे पंधरा वीस मिनटं आपण बाजूला ठेवून द्यायचं आहे. हे मिक्सरमध्ये ठेवलं तरी चालेल, मी परातीमध्ये काढून ठेवलं होतं. एक पंधरा वीस मिनटांनंतर तुम्ही बघू शकता इथे बऱ्यापैकी मुरलेलं आहे सगळं. आता इथे मी जो मेजरिंग कप घेतलेला त्याच्या मापाने तीन कप गव्हाचं पीठ घेते. तुम्हाला गव्हाचं पीठ वापरायचं नसेल तर तुम्ही मैदा वापरू शकता या ठिकाणीसुद्धा. तर आणि वेलची पूड घेते मी, ही सुद्धा ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत असेल तर वेलची पूड आणि जायफळ पूडसुद्धा घातली तरी चालेल. या ठिकाणी तुम्हाला जर आवडत असेल तर थोडं मीठ तुम्ही घालू शकता. मी गोडाच्या पदार्थामध्ये कटाक्षाने मीठ टाळते कारण घरी तसं कोणाला आवडत नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर मीठ घालू शकता. आता जे आपण मिश्रण करून ठेवलं होतं गूळ, दूध, तुपाचं, यामध्ये पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सध्याला कुठलंही पाणी किंवा दूध वापरायचं नाही आहे आपल्याला. आधी एक घट्टसर गोळा त्या मिश्रणामध्ये आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता की इथे पीठ अतिशय घट्ट मळून आपलं तयार झालेलं आहे. पीठ घट्ट असेल ना तर ज्या शंकरपाळ्या त्या खुसखुशीत होतात, कुरकुरीत राहतात. आणि आपण इथे दूध वापरणार आहोत पीठ मळण्यासाठी हे. तर थोडंसं मी म्हणजे एक ते दोन चमचे अजून मी दूध यात घालून घेते, का तर मळायला अतिशय जोर लागतोय आणि अशा प्रकारचं पीठ आपण लाटूसुद्धा शकत नाही, त्याच्यामुळे फक्त मी व्यवस्थित मळून घेण्यासाठी एक दोन चमचे दूध घातलेलं आहे. आणि हे जे पीठ आहे ते मळण्यासाठी आपण पाणीसुद्धा वापरू शकतो. पाणी वापरलं की शंकरपाळे जास्त टिकतात, दूध वापरले की त्यांची चव चांगली येते आणि खुसखुशीत होतात. आता इथे बघू शकता आपलं पीठ मळून झालेलं आहे.
पीठ अजूनसुद्धा कडक आहे. एक पंधरा मिनटं झाकून ठेवूयात आपण, कारण थोडं मुरू देत. युजली शंकरपाळ्यांचं पीठ मुरवत ठेवत नाहीत, कारण ते अजून घट्ट होतं आणि मग मळायला किंवा लाटायला शंकरपाळ्या अजून त्रास येतो. तर ही जी पद्धत आहे ना ती बऱ्यापैकी पारंपरिक आहे, ज्या गुळाच्या शंकरपाळ्या आहेत त्या. तर याच्यामध्ये जरा वेळ पीठ मुरवत ठेवायचं, म्हणजे अजून पाणी शोषलं गेलं, पीठ कडक झालं की एक दोन तीन पद्धती आहेत ज्याच्यामुळे ते मऊसर करता येतं. एक म्हणजे हातानेच छोटे छोटे गोळे घेऊन व्यवस्थित मळायचं. दुसरं म्हणजे आपला पाटा वरवंटा असतो ना, त्यातल्या वरवंट्याने ठेचून काढायचं पीठ छोटे छोटे गोळे घेऊन. फूड प्रोसेसर असेल तर त्याच्यामध्ये फिरवून घ्यायचं. आता माझ्याकडे फूड प्रोसेसर नाही आहे आणि पाटा वरवंटा मी काय आत्ता वापरत नाही आहे. मी याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहे आणि मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे पल्स मोडवरती. त्या अगोदर मी एक चमचा अजून दूध घालून घेते, म्हणजे मिक्सरमध्ये सुद्धा व्यवस्थित फिरलं जाईल. आणि मिक्सरमध्ये फिरवताना सुद्धा या पिठाचे मी ऑलमोस्ट चार ते पाच भाग केले होते आणि थोडं थोडं पीठ मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि पल्स मोडवर फिरवून घ्यायचं. तुम्ही आता बघू शकता मिक्सरला फिरवल्यामुळे ना अतिशय मऊसूत झालं आहे पीठ, की त्याचा हाताने सुद्धा व्यवस्थित गोळा होतोय. अशाच प्रकारे बाकीचं पीठसुद्धा मी फिरवून घेणार आहे आणि हे पीठ फिरवून झालं की व्यवस्थित परत एकदा मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मळून घेतलं ना की लाटायला जरा जोर कमी लागतो आणि आपण जर पाणी जास्त वापरलं ना तर शंकरपाळ्या तळताना ना त्याला वरती फोडी खूप येतात आणि मऊसुद्धा होतं त्याच्यामुळे. आता भाकरीला आपण जसा गोळा घेतो तसा मोठा गोळा घ्यायचा आणि आपण लाडू कसे वळतो त्याप्रमाणे दाब दाब देत त्याचा गोल आकार करून घ्यायचा. ही जी शंकरपाळीची लाती आपण लाटतो ती फाटतेच बाजूने, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल एवढं काही वाटून नाही घ्यायचं आणि हाताने दाब देत थोडंसं फ्लॅट करून घ्यायचं. आता याला तेल किंवा पीठ वगैरे काहीही लावायचं नाही आहे. आणि मैद्याच्या शंकरपाळ्या ज्या आपण करतो त्या जाड लाटल्या तरी चालतात, पण गव्हाच्या शंकरपाळ्यांचं काय होतं की गहू आधीच कलरला थोडा गडद असतो मैद्यापेक्षा आणि त्यात आपण गूळ वापरला आहे, म्हणजे अजून रंग त्याचा गडद आहे रेग्युलर मैद्याच्या शंकरपाळ्यांपेक्षा. त्याच्यामुळे ना तळल्यानंतर याला रंग खूप डार्क येतो, त्याच्यामुळे कसं होतं की लवकर शेकल्या जातात आणि रंग डार्क आल्यामुळे मग काय होतं आपल्याला वाटतं की शेकलेली आहे आणि काढली की ती आतून कच्ची राहते. त्याच्यामुळे शक्यतो गव्हाच्या शंकरपाळ्या ज्या आहेत त्या व्यवस्थित पातळ लाटून घ्यायच्या, अति पातळ नाही पण अति जाडसुद्धा नाही मैद्यासारख्या. व्हिडिओमध्ये मी दाखवले तेवढ्या मी म्हणजे मध्यम जाडीच्या करून घेतलेल्या आहेत ह्या शंकरपाळ्या आणि आपल्याला हव्या त्या आकारात म्हणजे चौकोनी किंवा डायमंड शेप जो आपल्याला आकार आवडतो त्याप्रमाणे कापून घ्यायच्या. तर आता याच पद्धतीने मी बाकीच्या शंकरपाळ्यासुद्धा करून घेते.
शंकरपाळ्या ज्या आहेत त्या करून झाल्यानंतर पूर्ण गार व्हायला ठेवायच्या आणि पूर्ण गार झाल्या की नंतरच मग त्या आपण हवाबंद डब्यामध्ये किंवा पिशवीमध्ये पॅक करून ठेवायच्या आहेत. जर गार व्हायच्या अगोदर ठेवल्या तर त्या मऊ पडतात आणि फॅनवरती गार करायला ठेवायच्या नाहीत. एक तासभर लागला तरीसुद्धा चालेल, पण सावकाशपणे त्यांना गार होऊ द्यायचं आहे. बरं, अजून एक सांगायचं म्हणजे आपण इथे पूर्ण गूळ वापरला आहे. गुळाचा गोडवा हा पदार्थाला खूप वेळेला कमी पडतो, त्याच्यामुळे गोड जास्त आवडत असेल तर गुळाचं प्रमाण थोडं वाढवलं तरीसुद्धा चालेल किंवा पाऊण गूळ आणि पाव भाग साखर घेतली तरीसुद्धा चालेल. या ठिकाणी मी इथे तेल तापायला ठेवलं होतं आधी, तर तेलसुद्धा ना व्यवस्थित तापलं गेलेलं पाहिजे. जर तेल गार असेल ना आणि आपण शंकरपाळ्या त्यात सोडल्या तर त्या फसफसतात, म्हणजे एक तर विरघळून जातात, नाहीतर विचित्र असं तेल खेचलं जातं किंवा नीट नाही होत त्या. आणि अति तापलेलं असेल तर त्यांचा रंग लगेच बदलतो आणि आतून कच्च्या राहतात, त्याच्यामुळे कुरकुरीत खुसखुशीत होत नाहीत. तर या ठिकाणी एक शंकरपाळी मी तळून बघितली तर तेल व्यवस्थित तापलेलं आहे, त्याच्यामुळे मी शंकरपाळे बाकीचे तळायला सोडते. तर एका वेळेला जेवढं कढईमध्ये आपण शंकरपाळे ढवळू शकतो व्यवस्थित तेवढे शंकरपाळ्या टाकून घ्यायच्या. जास्त घेतल्या तर तेलाचं जे टेम्परेचर आहे ते कमी होतं आणि परत मग तेच तेल खेचून घेतात किंवा नीट नाही होत, त्याच्यामुळे बेतानच एका वेळेला शंकरपाळ्या घालून घ्यायच्या. थोडेसे बुडबुडे कमी झाले की मग ढवळायचे, लगेचच टाकल्या टाकल्या ढवळायला घ्यायचं नाही. आणि या गव्हाच्या शंकरपाळ्या आहेत, गूळ टाकलेला आहे, यांचा रंग लवकर बदलतो, मंद आचेवरतीच तळून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही, अगदी मीडियमसुद्धा ठेवायची नाही, नाहीतर शंकरपाळे आतनं कच्चे राहतात. गहू आणि गूळ असल्यामुळे यांचा रंग एकतर लवकर बदलतो, त्याच्यामुळे असं आपल्याला वाटतं की शेकल्या वगैरे जातील की काय. आणि यांचा रंग थोडा गडदच असतो, म्हणजे मैद्याचा ह्याच्यापेक्षा एक शेड कमी डार्क असते, याची जरा जास्त आहे, पण चवीला आणि पौष्टिकता जर म्हटली तर यांची नक्कीच जास्त आहे. लहान मुलांसाठी उत्तम एक पर्याय आहे आणि ज्यांना कमी गोड आवडतं ना त्यांच्यासाठी हेच प्रमाण तुम्ही व्यवस्थित वापरू शकता. तर अशा प्रकारे शंकरपाळ्या कधी गव्हाच्या केल्या नसतील तर या वेळेला नक्की करून पहा. आणि अशाच सोप्या आणि नवनवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या कोकणी थाट या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.